बाई त्या शांतीच्या घरून आला तापासून कुमार जसा सुनसुनच आहे. हो मग शांतीच्या सांग गेलता. हम्म म्हणे नाही का पिंकी, शांता काकून बोलावलं, शांता काकून बोलावलं. काय झालं ले, इचकलं का काय? वा वा, इचकलं शिंद फारच चांगलं. हम्म आत्ता टाकतो ठेंगी. काय झालं? नैन नैन सोयरा नैन नैन इचकलं, तंगड कसं फसलं, गंगून काढलं. कुमार अ बाबू काय बसला बाप्पा एवढा? चहा प्यायला गेलता ना तू तुला नवीन सोयऱ्याच्या घरी, काऊन आला वापस अन बसला असा सुनसुन? का गेलाच नाहीस तर ती चहा प्यायले? तो बबड्या आलता काय बोलायले त्या शांताच्या घरी, मंजूच्या हाता घरी चहा प्यायले बोलायला आलती ना तुले?
हो नाही हो आत्या, गेलतो ना आता तर आलो, तिथूनच आलो.
बात चालला चहाच पाजला वाटते. नाही कशी हाय व? म्या म्हणलं आता नैन सैन सोयरा हाय तर काय जेवण गिवण करीन. बाई बाई सांग असे राहतात लो. भासी आहे ना माय बाई, अशी हाय तर हाय, भास जवई हाय. हा तरी बी बाई कमाल बाई लोकायची कोरोना बाई लयच बाई बाया नाटक्या वैदी आहेत बाई. व उस करणं बाई त्याच्या जसं फारच येते बाई. हम्म माय बाई चारच भागवलं काय माय? म्या म्हणलं जेवण खान करतील आणि थांबलाही नाही रे बाबू तू, भातच चालला. काऊन बापा काय झालं म्हणलं? हा काय झालं म्हणलं? काय इचकलं इचकलं काय म्हणलं गिनलं काय नाही? अशी तोंडायच हाय ते शांती, बोलायले काही माग पुढे पायत नाही, भली वटर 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 करत राहते. काय म्हणलं गिनलं का ती ना? नाही तसा तू आला तर जसा मले तू लयच उदास उदासच वाटून रा बाई जसा, म्हणून म्हणलं.
हो नाही हो आत्या, ते जेव सांगितलं ना ना हो उद्या आहे त्याच्या घरी जेवण, आज तेच बोलावलं चहा प्यायला म्हणून. अं, तर जेवण उद्या आहे ना सांगितलं मला त्यानं जेवायला या म्हणून. कोणी केलं ना तसा ते तर ती
कुठे काम नाही काय मग कुमार? तू म्हणशील मग आता कशी म्हणते, मा स्वभाव तर लय स्टँडर्ड आहे, मी तर असं उलस कसं तसं म्हणत नाही, मा स्वभाव हलकट नाहीच ना, मा स्वभाव लय स्टँडर्ड आहे, मी तर काहीच नाही पायो केवळानी बायासारखी थोडी हाव मानपान करणारी नसून तसं मा तर बाई लय स्टँडर्ड काम आहे. पण त्यातली गोट म्हणून तुला सांगतो मी.
नाही ना आत्या, तिने घरीच केलता ना फोन, घरीच फोन केलता. मग आता इथं येणंच होतो त्याला घरी, तर मग अं, घरी पहिली येऊन मग काका घरी येऊन मग ते सांगा मी येणार बाबा ताईच्या घरी, मग तेव्हा येतोच असं.
अं, हो, तसं तिले का माहित नाही येतेच म्हणून, भल्ली काम साधू आहे ती नाही माहित, मला माहित आहे ना. आजची पाहतो का मी तिले? हम्म म्हणे केलता चहा की साखरे गिकरा टाकला होता साखच्यात. हा दूध तर टाकलंच नशील, दूधच नाही तिच्या घरी, तिची गाय आट आहे. हम्म पाच रुपयाचा दोन तास सकाळून त्यातच ते लेकरू, त्यातच ते आणि त्यातच ते. हम्म कायच टाकणार आहे चहात आल्या? सांग मी करतो चहा साजरा तुझ्यासाठी, धम धम दूध असा आणि साजरा साखरे टाकतो.
बाई लोकायला चांगलं नाही पाहत काही चहा बाई निराज करता माय बाई कसने ना मनासारखं. हम्म, आता सोयऱ्याचं काम आहे <laughs> चालूनच घ्या लागते. नाही नाही सोयरा झाला बापा, तिची मावशीच होय ना. <laughs> हम्म.
मावशी काय वा आत्या आत्या आहे ना तिची ते. आणि मला चहा घे नाही पाहिजे केला ते नाही चहा चांगला केला ना. आणि तुला तर माहिती मी जास्त चहा घेतच नाही, मला नाही पाहिजे चहा घे.
काय झालं? काय म्हणलं गिनलं का कोणा? नाही, जसा लय सुन वाटून राहिला जसा मले तू. हा आता तुले का मी पाहत नाही, तू कसं साजरा हा हसता खेळता दिसत. आज जसा मले अं, हेच वाटून राहिला. काय झालं म्हटलं?
काहीच नाही झालं. कुठे काय झालं? <laughs> बसलो बा थोडा वेळ. तर पाहुणे गेले बाहेर, पाहुणे मग चाल, पण मी गेलो नाही. मग म्हटलं जाऊ दे, मग मग राहिलो. तो बसलो होती बाबा घंटाभर.
हम्म. <laughs> अ, ना बस असं काही नाही. आ- आता माझी वाटत आल्यात, मला वाटते की माय काय झालं काय झालं असं, <laughs> बाकी काही नाही. हम्म, बर बर बस मग बस. नाही बाई काय सरळ झालं वाटते. मी उल सकतील काय झालं असेल साजरं कुमारच्या मनात घालतो, पण मंजूच्या आणि कुमारच्या मनात भांडण देतो. भली हिट गाऊन राहिली मंजू तर तिला तर वाटून राहिली महाराणीच आहे का कुठची अप्सरा, इतकी ठाकून राहिली. हम्म म्हणा थांब, हाती सापडशीलच मला तू. हम्म लोक ते हिचकून देतोच मी तुमचं, लय रस घेऊन राहिला. हम्म थांब ना, थांब थांब थांब. अशी कशी अशी कशी अशी अशी कशी माय विरुद्ध मा भान लग्न लावून दिलं पोराचं तर काय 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 हम्म, एवढं सोपं आहे काय? सोपं आहे का एवढं? पण नाही एवढं.
नाही लेक, बरोबर आहे तिच्या मावशीचं. नाही पण खरंच आपल्याला काम गेम तर असं करायलाच पाहिजे काही ना काही. कोण विचारलं काय कर पाहुणे बा तर सांगायला तर पाहिजे काही ना काही की नाही बा मी हे करतो का ते करतो. मंजूच म्हणणं बरोबर आहे, तसं काही नाही. पण मी नोकरी करायचं आहे मला, मी कुठं वाहन गिवरं करणार आ? मी नोकरीच करतो.
अं, कुमार
<laughs> काय आत्या?
कशी राहते रे मंजू? साजरा राहते? <laughs> नाही तशी साजरीच आहे, चांगल्या घरची आहे ना, गरीबाची आहे, दोन एकरावाल्याची, पण चांगले आहे म्हणतात तिचे मायबाप. आता तिची आता आमच्या गावातच आहे तर मायबाई गाव डंकाच आहे ना. शांताबाईच्या मायराचा लय माणुसकीचे लोक आहेत. आहेत का खरंच तेवढ माणुसकीचे? आता आपण खाले पाहिले रे बाबू, माणसं दानसं येतात जातात तिच्या हजे केलं येत नाहीत काय नाही. हम्म अति काही लय खेप येत नाही, ननदच होय ना द्यायची तरी नाही देत. आपल्या कायले पाणी देतात मग. पण आता जो कशी आहेत रे काही माणुसकीचे आहेत फक्त बस. आम्हाला पान बेल फुल वाचायत. आता पोरी येऊनच काही ते सबन. हा तुला ऐकते काही का बचर बचर चबर चबर ते पुढे पुढे? तुला ऐकते का तुला सांगायचा प्रयत्न करते काही? तुला शिकवते का काही?
म्हणजे ते काय शिकवणार आहे मला?
नाही <laughs> हा लय शेंबाळा आहे. <laughs> हम्म, तसं नाही ना रे बाबू, शिकवते का म्हणसोच, असं करा, हेच कपडे घाला, असाच भांग करा, काही अमको करा ढमको करा, आपण शहरात राहू, आपण ढमको करू, असं काही म्हणते का? हा बिझनेस करू, तो बिझनेस करू, अत्ती जाऊ तत्ती जाऊ, असं म्हणते का काही?
आ अं, हो म्हणते बा- म्हणते म्हणजे आता करायचं झालं आता मला काही नाही काही त्यात काय आहे?
हा वयकलं की नाही म्या मले माहित आहे ना, भासा नाराज काऊन आहे तर ती शिकवते तुले नाही. कालची आली शायनी झाली. हा दीड दमडीचा बापचा, हा दमडी खोड दे त्याच्याजवळ, हा बिकचोटाची केली आणि मोठे लोकांना शिकवते. एवढा श्रीमंत मा भासा आणि त्याला शिकवते मोठी. हा हे गरीबाच्या पोरी अशाच असतात बाबू. हा काही बापाच्या पाहिलं नाही, हा गरिबी जीवन जाते, दोन दोन रुपयाचे तरसतात. अन नवऱ्याच्या घरी किती असलं तरी ते मग वयच जात नाही ना. भिकार चोट सवय ते पैदा वेळ घालायच्यापासूनच तशीच असते ना. मोठ्या लोकांच्या घरला न्याराच राहते, मोठ्या लोकांचं लेकरू न्याराच राहते. ते लहानापासून पैशात लोळेल राहते ना, त्याला पैशाची किंमतच नसते. हे गरीबाची डबक्यात उडी मारणारे बेंडक असेच असतात. तुला शिकवते नाही माय बाई झाली.
काय झालं?
<laughs> बघ झाला ना माणूस. <laughs> काय नाही या अहो, त्या गोष्टी चालू आहेत आमच्या भाषेच्या.
काय रे गड्या कुमार, कोण कोणाला शिकवते?
त्याची बायको, त्याची बायको त्याला शिकवते म्हणून त्याला तीच विचारून राहिली बापा. लेच गिरी शिकवणी मास्तरीन कर म्हटलं तिले. <laughs> लेकरायला शिकवीन, नवऱ्याला शिकवतं का म्हणा.
त्यात काय चुकलं कुमार? मी एवढा झालो गड्या, हं? पण मला अजून लय गोष्टी येत नाहीत बरोबर, बसता येत नाही, मी कपडे चांगले घालत नाही, मी भाग चांगला करत नाही, मी तो आल्या घरी आली व्यवस्थित बोलतच नाही. तू या त्या मला अजून शिकवते. बायकोचं कामच असते बाबू शिकवणं. नवरा किती अब्जोपती असो का मास्तर नाही लेक्चरर असो तरी बी तो घरी अडा असते, त्याले शिकवा शेवटी बायकोलेच लागते आणि बायको शिकवतेच. ते असे ना अंगठा बहात्तर, पण तरी ते नवऱ्याले शिकवतेच, काहून तो तिचा तो धर्मच ते. काळजी करू नको तू, या त्या मला अजून शिकवते. <laughs> का हो आत्या, तू शिकवतो का मामाले?
काही बोलतात ते, मजा काय करतात? <laughs> काही मजा काय करता का त्या पोराच्या देखत?
नाही रे बाबू कुमार, मी काय मजा का करू? तू आला आणि मला का मजाकीच येते का गड्या? हा तुला मी सांगू राहिलो, तू आता नवीन खिलाडी आहेस यातला. हा शादी का लड्डू ऐसा ही होता है, जो खाए वो पचता है, जो ना खाए वो भी पचता है. मी तुला सांगतो, पन्नास वर्षाचा अनुभव, बायको शिकवते, नवरा किती शिकेलो तरी बी त्यानं बायको जोडून शिकाव की कसं जेवा लागते, जेवताना तोंड नाही वाजा लागत, माहेरात गेलं की आपल्यालेच पहिले राम म्हण लागते तिच्या घरच्या लोकाईले. बाबांचं थैली आपल्या हातची घेतली तर नाही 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 राहू द्यास रे बुवा, त्याच्या हातची थैली आपण घ्या लागते. आणि इकडे इकडे आपला बाप ऐंशी वरचा असला आणि त्याला उठता नाही आला, आपल्याला त्याचा हाता लागला तर मग पकडायची गरज नाही. काहून तर ते नाटक करतात.
त्याच्यानं होते पण ते नाटक करतात. अशी आपली बायको आपल्याला शिकत असते. म्हणून आपल्याला काय शिकायचं आहे का नाही हे आपण पाव. हं? वाटलं तर शिकावे बा, नाही तर घराचं नानू असते. हं? <laughs> बस गड्या, तू आता शिकवते तुला उला सुरलं.
हो का बाई? <laughs> असं काय हो ना, तू जेवण करशील ना मंजुले मग? बाय बाई मग काय तर जेवण नाही तर काय तर जेवण करतो ना. आता माझ्या पिंकीच्या घरचं झालं नाही तर कालच म्हणू जेवण करतो तर अं, हे आपली शिटू काय म्हणे, अं, नाही म्हणे आज पिंकीत करतीन म्हणे. पण बाई काल नव्हतं, काल ती माघारी मेंदू वड्याचं त्याच्या मी गेले ती म्हणे अं, तो द्या म्हणे मेंदू वडे केले आणि नाश्ता केला असेल आता भाऊ भाऊ जाई यायला तो मग काल हुकलाय आता वक्तावर कसं म्हणा. अं, आज म्हणलं आज मग हे आमच्या शिटूच झालं सकाळून डोकसंच दुखी बाई तिचं, या थंडीनं दुखत तशी डोकसं धरून बसली होती. म्हणलं जाऊ दे माय, आता हिचं दुखून राहिलं ना असं कापून तिले जेवायला बोलवा. अं, बाई शिटू तो फोन वाजू राहिला हो बाई. हा तर मग त्याच्या छान आज हुकलं. असं काय कोणाचा फोन आहे? तिच्या भाऊजाईचा आहे बाई योगिता. असं काय करते नाही भाऊजाई फोन? हा, चांगला आहे, बरं चांगलं आहे बाई. मग आता काय पाहुणेच पाहुणे. म्हणजे येते इकडे का तिकडे थांबते जास्त? ओ पाय बाई आता का मंजू का पहिल्यासारखी आली काय आता नवऱ्या संग आली, ननदच्या घरी आली तिच्या, मग <laughs> तिकडेच राहते जास्त. काल आलती बलालतो आलती म्हणजे म्या बलालतो बबळाल बलायला धाडलं म्हणले जाय बलवणार मंजू बाई. तर मग गेलता हा बलायले, मग लय वखड बसली. मग पाहुणे तरी घंटाक बरंच बसली, पाहुण्याला बोलतं मग मग लागे दिनून होता मग त्याच्याजवळ बसलं चाललं गेला. आता मी तर या या म्हणतो तर या जा जसं जवळच्या नात्यानं तर कुमारला हसायते म्हणते काय म्हणते मला कशाला या जा म्हणता म्हणते जुनंच नातं चालू द्या. म्हणलं बापा जुनं नातं आहेच पण आता म- नवीन नातं मोठं झालं ना म्हटलं, जवळ झाले ना म्हटलं तुम्ही आमचे भास जवळ हा ना म्हटलं बापा. हा तर ये कसं म्हणू म्हटलं <laughs> असे मग नाही नाही म्हणे आपलं जुनंच नातं चालू द्या जवळ गिवय ती म्हणे. <laughs> असं का? <laughs> हा ना येतं का बाले तू ये ना मग सकाळी हाय आपल्या घरी जेवण ये ना. आज केलं असेल पिंकीनं जेवण तर सकाळी करतोच मी, कारण राहते नाही राहत ती. हा अं, सकाळी पिंकीचं असो का नसो मी सांगू आज रात्रीच मी सांगेल की सकाळी जेवण हाय वे माघारी ये ना मग. हा सकाळून ये आणि संध्याकाळी जाय, जेवणही होते आणि मंजूची भेटही होते. नाही हो आई काय बाई जेवण गिवण करायला यायला पुरते का? मंजूची भेट झाली ना आता लग्नात. नाही मी आले नाही लय इकडे होते हो बाय, सकाळी ये ना संध्याकाळी वापस ये ना की धुमधुम यायला लागते करत. आणि हे बाय इकडे लय होते मग ट्युशन पडतात, मग पॅरेंट हल्ला करतात ना रोज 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 ट्युशन. आता मागसतो या किचनचं रिनोव्हेट केलं आणि दिनून मला तिथं चटकून ठेव तर सगळेजण म्हणत ते खोटं सांगितलं बिमारी म्हणून. <laughs> काय करतो मग आता? त्याला वाटत या मुद्दा म्हणून आमच्या ट्युशन पाडतात बा, कोणाची वरती नाही ते पैसे देतात आणि फालतू लेकराला सुट्ट्या हो का. तर मग नाही येत नाही माय, जाऊ दे. हं, पाहुणचार काय आता होतेच आहे. <laughs> घास काढून ठेवतो मानावाचा. <laughs> काय करशील, लाडू करतं का? हा, लाडू
लाडू केला का आजीच्या घरी?
हो जाता का तू खायले?
का व? मोनी घरी आहे का? कोण शाळेत नाही गेली का आज? <laughs> नाही, सुट्टी होती त्याच्या शाळेत. ते काय कोणतं हे होतं बाई, मीटिंग होतं आणि काय होतं तर काही गेली नाही, मग घरीच ठेवलं. मग सुट्टीच होती, या तर या नाही तर नाही. दोन पिरियड होते, म्हटलं जाऊ दे दोन पिरियडसाठी काय राहिली मग ते घरीच आहे, तो जायला आहे. असं काय? <laughs> असं असं.
करा चालू.
बरं घ्या जवळ बा, करा चालू. बाई सुन बाई, गुलाबजामुनची अलग द्या लागत वाटी. हा पाहुणे बा कसे जेवतीन ते प्लेट टाकलं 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 त्या.
वेगळे देऊ का?
नाही नाही नाही, राहू दे राहू दे, जेवताय त्याच्यात. <laughs> लयच केलं बा ताई, हे एवढं केलं हा. अरे बा आता जवळ बा पहिल्यांदा जेवायला तर मग करावंच लागते. काय बा मामाजी तुम्ही मला काय जवळ बा जवळ बा, <laughs> मग नवीन नवीन वाटून राहिलं असं वाटून लागून लयच नवाळ्या घरी आलो का. <laughs>
अरे आता कुमार तू जवळच आहेस ना बा, मग जवळ जवळ नाही होतो काय म्हणा आता का तुला काय या जा म्हणू बा, हा ते बी बरं नाही वाटत.
सांग, म्हणते म्हणते बरोबर नाही वाटत काय दी तू आता त्याला कुमार नको म्हणायचं, जवळ आहेत ते अं, पाहुणे बा म्हणत जाय.
अरे काय बा आता.
अरे बापा आता जवळ आहे ना, आता झालं ना जवळ नाही म्हणावं का ना? हा भात जवळ ह्या ना बापा. हा आता येणं जाणं म्हणणं बरोबर दिसते काय? पण आता आता जुनं होता, आता सुनेचा भाऊ, पण आता भात जवळ आहे ना. हा नाता उच्च झालं ना आता.
काय नाही, आपलं जुनच नातं चालू द्या. ते लय अबूज अबू वाटते मले, असं वाटू राहिलं सासरवाडीला चालू की काय.
<laughs> दादा देऊ का?
काय नाही ताई, बस हेच तर आहे, राहू दे राहू दे.
घ्या ना.
हे बाबा शिटू ताई, तुम्ही तरी मला या जा म्हणू नको, तू या जायस म्हण, तू बहीणच नातं धर. हा पिंकीच्याच नात्यानं नातं चालू द्या आपलं, ते हे मंजूचं नातं मग करू दोन चार वर्षानं. <laughs>
<laughs> हा, बरोबर आहे, जुनच ना.
की नाही बरं मंजू, जुनच नातं बरं आहे ना बा. हा <laughs> घ्या घ्या जो आता काय म्हणू बा, घ्या म्हणू का घे म्हणू काही म्हणतो आता, कर सुरू कर. जमलं आता. हा मग आता कसं मला घरच्या सारखं जेवायला वाटते. ताई हम्म, काही चमचा गमचा नाही पाहिजे आपल्याला, दोन गुलाबजामुनचे गोळे टाक अजून. ठीक आहे, पाहुण्यात वाढले तेव्हा मुले दोन तीन, हा भावासारखं चांगलं.
हो.
आता जमलं, आता जमलं, दे परत ठेवून दे त्याच्या पुढे. त्याचं काय दोन तीन गोळ्या होते का? हा अरे बा बाप्पू तुम्ही मुके राहा, तुम्ही हा डायटिंग, आपल्याला काय डायटिंग गिटिंग जमत नाही. शिटू ताई घे ते खाली, हे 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 भातगीत का बा आपला, हा भातगीत नाही आपल्याला पाहिजे, पुलाव आहे नाही, राहू दे बा जरसा राहू दे, पण लय नको तू यातला लावला, मी हाती नाही लावला अजून.
बर.
अहो भाजी वाळला हो त्याला गरम.
अरे भजे होय काय वा होय ताई, हे काय थंडी देऊन दिले का मला गरम का हे काय थंडी?
बाई, कशी हो तुम्ही?
मग अति कमी का जावई हाव का, मला बहीणच घर आहे, मी काय तिला काही तोंडाला मागतो का हो बाई?
हो रे दादा. आली बुज बुज वाटे बाप्पा, खरं सांगतो, असं वाटे बाप्पा जवळच्या नातानं आले, आता या आज म्हणा लागेल. हा? हेच बरं अजून नातं, ते जवळचं नातं म्हटलं की भल्ला जिबी लाड पडा लागते. हा?
फक्त सांगजो बापा, हा नाही तर चार चौकात जाय म्हणलं गेलं तर लोक म्हणतील माय बाई हा जवायला असंच बोलतात हे लोक कसे आहेत असं नाही तर.
लोकांचे देखता म्हणा, आपल्या आपल्यात काय आले म्हणा, तिकडे म्हणत जा तिकडे. हा आहे की नाही शांता काकू?
हो तुझा कुकडे म्हणा लागते काय सांगा बापा, तू सांगत जाय आता. जो थंड होऊन राहिलं ते थांब, वय शिटू बाजूले मंजू पिकून उभी राह तू, मी भर काढतो त्याले. मगच काढून ठेवली या पोरीनं. अ, गरम भजे पाहिजे असतात.
बालताई नाही आली नाही?
अरे बापा बालते आताच गेली, तो लग्न लढावून तुमच्या लग्नाहून इकडे आली, मग तीच राहिली दोन चार दिवस. मग आता गेली तर मग आता काही आली नाही, ट्युशन घेते ना. हो रिकामी थोडी राहते बापा ते, तिचं चालूच असते, ट्युशन घेते ते लय लवकर झाले आता. मग ट्युशन पाळून काही जमत नाही ना.
बरी लेक बालताई ट्युशन घेते नाही?
मग काय तर शिक्षण घेतलं का शिक्षण वाया जाऊ द्याल पुढे घरी बसून. हा बाली मस्त ट्युशन ते बापा, लय दोन तीन बॅच झाल्या तिच्या लेकराईच्या, एक चौथ्या वर्गाची आहे, एक सहाव्या वर्गाची आहे, आठवीची आहे, सातवीची, लय दोन दोन तीन चालूच असते माहिती. बारा वाजता देतात ना बाबू, तर संध्याकाळी आठ वाजे लोक ट्युशन असतात ते अलग अलग.
बरं लेक हो का? हा, गावातले न काही आता गावाच्या आजूबाजूची येतात बुक असे चार पाच चार पाच लेकर आहे, चौथे पाच आहेत मला वाटते का सहा आहेत, आठवीचे चौघ जण आहेत असं आहे, पण चालू आहे तिचं चांगलं. नाही चांगलं आहे ना, काही केलं बरं चांगलंच आहे ना.
मग काय तर हे पाय कुमार, मी तुला सांगतो, नोकरीच्या भरोशावर बसून काही फायदा नाही. हा कोणाचीही कोट नोकरीचा काही फर धरत नाही रे बाबू काम. हा त्याच्यापेक्षा हातची रोटी काय का मग. हा जेवढं आहे तेवढं वजे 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 कमावणं सुरूच ठेवा. हा ट्युशन म्हण का कोणतं दुकान टाकून म्हण का काही शेती म्हण का काय नाही होत. हा बसले त्या नोकरीचे वाट आहेत, त्याच्यापेक्षा तर आपला छोटा मोठा कामधंदा सुरू करा, नोकरीच्या वरचं कमावते माणूस. मग काय आहे तो मेहनत करा लागते फक्त, आता बिना मेहनत होते काय?
हम्म बरोबर आहे. हो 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 लेक बरोबरच आहे.
आता मी तर म्हणतो तुम्ही दोघे जण शिकेला, तुम्ही चालू करा आता दोघे जण काही ना काही.
अरे त्याला काय करायला लागते, त्याला नोकरीच लागते. तू काय काय त्याला काय आता वावरात काही काम करायला लागतं का?
आणि मग लागे ना नोकरी, आपण का नाही म्हणतो बाबा, नोकरी लागली तर सुद्धा साऱ्यात पहिले मीच जातो पेढे घेऊन, पण नोकरी लागेल का हातावर हात घेऊन बसाव काय? काही ना काही करणं सुरूच ठेवा. लागेलच नोकरी, आपण का नाही म्हणतो, पण नोकरी लागेल लोक बसाव का वाट पाहत, मला नोकरी लागते मला नोकरी लागते, लागावा पंचेचाळीस वरची नोकरी, मग अर्धा आयुष्य का बसून खाव, त्याच्यापेक्षा आपली रोजीरोटी आपच कमवा. सांगितलं तर बाई खला कला न कुमार काय सांगा माय, रा मानते का चांगलं घेते याच्यातून तर, पण मी मला काम केलं बाई, मले जो संदेश त्याजवळ पोचवायचा होता तो मी पोचवला.
<laughs> सांग पोरी उपास करतात निरा. काय बाजूले भजे काढतो मी, त्याला गरम गरम पाहिजात मला माहित आहे. <laughs> मग काय तर आत्या ओमेची सबन वयक मायक ओळखतो मी त्याची, मला माहित समज. मिरचीचे काढू का बाबू? पाले आहे का हो शिटू? देवर पालक काढ बरं ते फ्रीजातला. दिनू ज्याच्या पुढे सरक बरं. पालकाची गड्डी काढू बाई शिटू, पालक भजे करतो. दिनूल्या आ, कुमारला आवडतात पालकाचे, दिनूला आवडतात. चल दाखवा.
अरे गुलाबजाम घे हो बाई सुनबाई, गुलाबजाम घे. अरे मार गोष्टी बस झाल्यावर आता जेव बरं.